प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओ ची लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद. याकोबाचे पत्र. लेखक याकोब, 1 अध्याय 1 वचन, जो यरुशलेम मंडळीमध्ये एक प्रमुख पुढारी आणि येशू ख्रिस्ताचा भाऊ आहे. याकोब हे ख्रिस्ताच्या अनेक भावांपैकी एक होता. कदाचित तो मत्तय 13वा अध्याय 55 वचन मधील सर्वात प्रमुख यादी असेल. प्रथम त्याने येशूवर विश्वास ठेवला नाही आणि त्याला आव्हान देखील दिले आणि त्याच्या कार्याला चुकीचे समजले. योहान 7वा अध्याय 2 ते 5 वचन. नंतर तो मंडळीमध्ये प्रमुख झाला. तो पुनरुत्थानानंतर 1 करिंथ 15वा अध्याय 7 वचन ख्रिस्ताने निवडलेला निवडक व्यक्ती होता. पौलाने त्याला मंडळीचा आधारस्तंभ म्हटले. गलती 2 अध्याय 9 वचन. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन 40-50, इसवी सन 50 मध्ये यरुशलेम परिषदेपूर्वी आणि इसवी सन 70 मध्ये मंदिराचा नाश होण्यापूर्वी. प्राप्तकर्ता पत्राचा प्राप्तकर्ता यहुदा आणि शोमरोनात पसरलेले, बहुधा यहुदा विश्वासणारा होता. तरीही याकोबावर आधारित 12 राष्ट्रे आपापसात विखुरलेले 12 वंश अभिवादनाच्या प्रारंभिक आधारावर. हे क्षेत्र याकोबाच्या मूळ श्रोत्यांच्या स्थानासाठी मजबूत शक्यता आहेत. हेतू याकोबाचा व्यापक उद्देश याकोब 1 अध्याय 2 ते 4 वचन मध्ये पहा. आपल्या सुरुवातीच्या शब्दात याकोबाने आपल्या वाचकांना सांगितले की माझ्या आनंदाने माझ्या बंधू भगिनींना, जेव्हा आपण अनेक प्रकारच्या परीक्षांचा सामना करता तेव्हा हे लक्षात घ्या की तुमच्या विश्वासाची चाचणी चिकाटी निर्माण करते. हा परिच्छेद असे दर्शवितो की याकोबाचे प्रेक्षक अनेक प्रकारच्या परीक्षांचा सामना करत होते. याकोबाने आपल्या श्रोत्यांना देवाकडून बुद्धीच्या 1 अध्याय 5 वचन मागे जाण्यासाठी बोलावले, जेणेकरून त्यांच्या परीक्षांमध्ये त्यांना आनंद मिळू शकेल. याकोबाच्या श्रोत्यांपैकी काही जण विश्वासापासून दूर गेले होते आणि याकोबाने त्यांना अशी ताकीद दिली की जगातल्या मित्रांबरोबर 4 अध्याय 4 वचन याकोबाने आज्ञेत राहण्याकरता त्यांना नम्र केले, जेणेकरून देव त्यांना उंच केले जाईल. त्याने शिकवले की देवासमोर नम्रता हा बुद्धीचा मार्ग आहे. 4 अध्याय 8 ते 10 वचन.
विषय: वास्तविक विश्वास. रूपरेषा. 1. अभिवादन आणि खऱ्या धर्मावरील याकोबाच्या सूचना. 1 अध्याय 1 वचन ते 27 वचन पर्यंत. 2. सत्कर्मांद्वारे खरा विश्वास प्रदर्शित होतो. 2 अध्याय 1 वचन ते 3 अध्याय 12 वचन पर्यंत. 3. प्रामाणिक बुद्धी देवाकडून येते. 3 अध्याय 13 वचन ते 5वा अध्याय 20 वचन पर्यंत.